आता गवळण म्हटल्यानंतर आमच्या लोकांना कापडा भरतो आहे ना, इकडे काही झोपली काय? भले कार्यक्रम लेट झाला असला तरी झोप नाही ना आली, झोपली नाही ना? बुवांची आता झोप उडवायची ना. हा, बुवांनी माझ्या गुरुवर्यांसोबत 3 ते 4 कार्यक्रम केले नाहीत हॉलला. हा, आमचे राजेश बुवा यांना झेपले नाही, बघूया आज त्यांचा चेला तरी झेपतो काय. बुवा ओपन चॅलेंज आहे तुम्हाला, ओपन चॅलेंज. आज नाही ना तुमचा याड काढून गेलो तर खेळवाला नाव लावणार नाही, शाप याड काढून टाकेल तुम्हाला. हा, इतकं साधं समजू नका बुवा. राजेश बुवांचा राईट हँड म्हणतात. हा, ज्या आज जर मला जेवढी ताकद मिळाली असती ना, तुम्हाला दाखवलं असतं बुवा कसा याड काढतात तो बुवा. तरी सुद्धा एवढं मला बुवा पुरेसं आहे. माझे दादा लव you, जे देताय ना तुम्ही असं देत राहा. तुम्हाला याच्यासोबतच आज कसा तुमचा याड काढतो ना बघा बुवा. तुम्हाला कंटाळा येतोय काय? कंटाळा नाही ना? कंटाळा नाही ना? मुंबईमध्ये प्रसिद्ध बीच आहे जुहू. मुंबईमध्ये प्रसिद्ध बीच आहे जुहू. आणि चांगले बोले असा आवाज येऊ द्या, असा आवाज येऊ द्या, म्हणजे आम्हाला पण थोडा मजा येते कार्यक्रम करायला, आहे ना बुवा? बघा गवळण गातोय, लक्ष असू द्या. हा, कुठल्या बुवा आहेत, कुठल्या कोपऱ्यात, कुठल्या कोपऱ्यात बसले बुवा? कुठल्या काउंटरवरती, कुठले या काउंटर? हा बुवा थोडासा आवाज नसेल येत तर थोडासा बाहेर या, नाहीतर इथं याल माझी गवळणी भलती सलती ऐकाल आणि इथं येऊन काय वायफळ बडबड कराल, शाप याड काढून टाकेल बुवा. हा हा, शाप याड काढून टाकेल. हा, आणि मित्रांनो आवर्जून सांगावं असं वाटतंय, आजची राधा फक्त 23 वर्षाची आणि हा काना काना ह्या राधेपेक्षा मोठा आहे. पण बघूया आज कोणाला किती पडतो भारी, बरोबर आहे ना बुवा? बघा कुठल्या गोनवडीत बसल्या असाल बाहेर या. नाही बुवा तसं म्हणजे साधंच आहे जरा, साधं म्हणजे आता आल्यावरती समजतील साधं आहेत का भाधा आहेत. पण मी पण आहे ना चांगली काडतूस आहे ना, चांगलीच घेऊन आलोय. बरोबर आहे ना? दसरा आज उठणार आहे, जे म्हण दसराच उठणार आहे. ही काडतूस मी चांगली बॅगेतून घेऊन आलोय. हा आज डुक्कर आड घालून जायचंच आहे तुम्हाला, बरोबर आहे ना? खोबडी माझी सटकले जबरदस्त. बुवा गवळण जातोय, बाहेर या आणि वही पेन हातात घ्या आणि काय ते लिहायला घ्या, नाही तर बाजूला बसले असतील ते काय पण तुम्हाला सांगतील आणि इथं येऊन बडबड करा, चालणार नाही बुवा. निकम बुवांचा शिष्य आहे, निकम बुवांचा कचका तुम्हाला कसा असतो ना हे तुम्हाला 3 ते 4 कार्यक्रमांमध्ये माहिती पडलंय. हा निकम बुवा कसे खासून आणि तासून लागतात ना ते तुम्हाला माहिती आहे. आणि आज हा चेला बघा झेपतोय का? हा तुम्ही फक्त शेवटपर्यंत थांबा कार्यक्रमाचे फुल. दादा उपस्थित आहेत शायरी मानाचा मुद्रा. बघा बुवा गवळण जातोय, लक्ष असू द्या. अरे या गोकुळच्या पोरांची जमले या भलतीच जोडी, माझ्या दह्या दुधाची यांना अहो लागले या भलतीच गोडी. माझ्या दह्या दुधाची यांना लागले या भलतीच गोडी. आणि म्हणून आज ही सांगते राधा, अरे काना तुझी मोडी न खोडी. आणि म्हणून बघा बुवा गवळण जातोय, लक्ष असू द्या. सांगते ही राधा, सांगते ही राधा, तुझा आणतो या बाधा. सांगते ही राधा, तुझा आणतो या बाधा, असा येऊन मधल्या सुटीत. अरे सांगते ही राधा, बुवा थांबतोय तुमच्यासाठी, थांबतोय. हा ऐकायला नसेल आले तर परत लिहून घ्या. अरे सांगते ही राधा, तुझा आणतो या बाधा, असा येऊन मधल्या सुटीत. तुझा तोतला हाय लुटी लुटीत. बघा काय वाईट म्हणत नाही, गवळणचा अर्थ नंतर पटवून देणार आहे. पहिले गवळण लावून घेतो आहे ना, पहिले एक बार टाकतोय काडतूस टाकतो आहे ना, थोडं जिवारी लागेल असं एक काडतूस टाकतो, नंतर गवळणीचा अर्थ पटवून देतो. अरे तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव मुठीत. बुवा काय धबाक लावू काय? आपल्याला सर्वांना माहिती आहे श्रीकृष्णाचे सवंगडे असतात, पेंग्या सुद्धा, वाकड्या, बोबड्या आणि त्याच्यामध्ये तोतल्या सुद्धा असतो, बरोबर आहे ना? हा, आणि ह्या कानाला सवय लागलेली असते की आमच्या गवळणींची दह्या दुधाची चोरी करण्याची याला सवय असते ती असते. याने याच्या सवंगड्यांना सुद्धा ही सवय लावून ठेवलेली असते. आणि जो काय तो तोतले असतो तो त्याचा कानाचा सवंगडी असतो तोतला, तो आमचं दही दूध खाऊन अगदी लुटलुटीत झालेला असतो. आणि त्याची तक्रार ही राधा आहे ती या कानाजवळ करते की त्याला सांगते की तुझ्या तोतल्याला मुठीत धरून ठेव. समजने वाले को इशारा काफी है. असं या ठिकाणी महिला मंडळ बसलेलं आहे, त्यांचा आदर आणि सन्मान राखूनच कार्यक्रम करणार आहे. आणि म्हणून ही राधा त्यांना सांगते, त्या श्रीकृष्णाला सांगते की तू तुझा सवंगडी आहे तो तोतल्या, की त्याला तू मुठीत धरून ठेव. एवढंच माझा गवळणीचा सरळ साधा आणि सोपा विषय आहे. आणि पण भुवनच्या आहे ना कांबेरू आहे ना, कांबेरू हा अगदी घोणसच्या आहे ना, घोणसच्या आरपार अगदी घुसलाय कांबेरू, अगदी घोणसच्या आहे ना, जिवारी लागलाय. आता आल्यावरती ऐकली बघा कसं आल्यावरती बुवा पेटतील, खदलावतील. पण खदलावू द्या बुवाना, आल्यावरती खदलावू द्या, पण आपण पण आहे ना दुसऱ्या वारीत खोदलावू बुवाना, बरोबर आहे ना? ओके, घेऊया ना. अरे सांगते हिरा, सांगते मी राधा, तुझा आणतो या बाधा. सांगते मी राधा, तुझा आणतो या बाधा, असा येऊन मधल्या सुटीत, तुझा तोतला हाय गुटगुटीत, तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव तू मुठीत. तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव तू मुठीत. तुझा तोतला हाय गुटगुटीत, सांगते मी राधा, तुझा आणतोय बाधा. सांगते मी राधा, तुझा आणतोय बाधा, असा येऊन मधल्या सुटीत.
नाही केला मी त्याचा तोटा, दैदून देऊन केलाय मोठा. एक नंबरचा आहे हा गोटा, आडवाया येतो मथुरे घाटा. असा देईन मार करीन बेजार, असा देईन मार मग करीन बेजार, मग होईल तो लटपटीत. तुझा तोतला हाय लुटलुटीत, तुझा तोतला हाय लुटलुटीत, त्याला धरून ठेवतो मुठीत. तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव मुठीत. ये ऐकून घे तू नंद किशोरा, तोतल्याला तुझ्या समजा बजरा. चढलाय माझ्या रागाचा पारा, करणार नाही याला नितारा. पुन्हा केला सदंगा असं करीन नंगा, पुन्हा केला सदंगा असं करीन नंगा, वस्त्र अडकून ठेवीन कुटीत. तुझा तोतला हाय गुटगुटीत, तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव मुठीत. तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव मुठीत. सांगते मी राधा तुझा आणतोय बाधा, सांगते मी राधा तुझा आणतोय बाधा, असं येऊन मधल्या सुटीत.
हा, झोपलो काय? तिकडे पब्लिक मजा येते आणि तुम्ही झोपलो इकडं. आज सगळंच म्हणजे गोंधळ झालाय आणि त्याच्यात तुम्ही पण झोपताय. थोडस लक्ष ठेवा. हा, म्हणून अरे तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेवरा मुठीत. बुवा, हा तोतल्याला मुठीत धरून ठेवा, नाहीतर कुठे सुटून जाईल. हा, आणि या ठिकाणी मित्रांनो, या शक्तितुऱ्याचा मूळ गाभा प्रश्न आणि उत्तर. या ठिकाणी मी शाहिरांना माझा आजच्या बारीचा लेखी विषय दिलेला आहे. या प्रतिस्पर्धी शाहिरांना माझ्या गुरुवर्यांच्या माध्यमातून बुवांचे आणि त्यांचे थिएटरला 2-3 कार्यक्रम झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा माझा बुवांना प्रश्न गेलेला आहे. परंतु तुमच्या माहितीसाठी प्रश्न सांगतो की माझा आजच्या बारीचा बुवांना दिलेला प्रश्न असा आहे की कोणत्या सद्गुरूने सूर्यनारायणाची साडी चोळी नेसून हातात बांगड्या भरून लग्न केलं, त्या सद्गुरूचं नाव काय? आणि बुवांना खाली एक टीप दिलेली आहे की नारद मुनी सोडून सांगायचं आहे. मित्रांनो, हा प्रश्न गेले 10 वर्ष माझ्या घराण्यामध्ये माझ्या गुरुवर्यांच्या माध्यमातून आणि आमचे शिष्य मंडळी यांच्या माध्यमातून गेली 10 वर्ष चालत आहे. कोकणातल्या अनेक नामवंत शाहिरांसमोर हा गेलेला प्रश्न आहे. अजूनपर्यंत कोणीतरी या प्रश्नाला हात लावलेला नाही. आणि बुवांना सुद्धा हा 2021च्या कार्यक्रमाच्या माध्यमातून बुवांना प्रश्न गेलेला आहे. त्याच्यामुळं बुवांना विनंती आहे की बुवा, तुम्ही खरोखर तुमच्याकडे ठोस पुरावा असेल तरच ह्या विषयाला हात घाला, अन्यथा कोणी तुमच्यावरती जबरदस्ती केलेली नाही. नाहीतर या इकडं वांग्याची साल वडाला लावाल, शाबुवा रेमटवून काढन. हा, अजून तुम्ही माझा इंगा बघितला नाही बुवा. हा, जे आतापर्यंत जेवढे गार गेलेत ना बुवा, घरात घुसून गार गेलेत. हा, अजूनपर्यंत माझा तुम्ही इंगा बघितला नाही. बुवांची आणि आज माझी पहिलीच भेट आहे. हा, पण पहिल्याच भेटीत बुवांना स्मरणात राहील पहिलीच भेट अशीच आज रेटवून बाहेर देणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी बुवा बघा, शेवटचा विषय गातोय, लक्ष असू द्या. आहे तुमची माझी पहिलीच भेट. आज बुवांची आणि माझी पहिलीच भेट आहे, पण पहिलीच भेट आणि अंतिम भेट अशी काळजात लागेल ना, हा, अशी अगदी काळजात लागेल अशीच देणार आहे बुवांना. आहे तुमची माझी पहिलीच भेट, प्रश्नाचा अभ्यास करा नीट. आहे तुमची माझी पहिलीच भेट, प्रश्नाचा अभ्यास करा हो नीट. जरा बघा ग्रंथ चाळून, बुवा बोला तोलून मोलून. थोडं पब्लिकला ऐकायला जाऊ द्या. बुवा बोला तोलून मोलून, नाही तर तुमची मारीन खोलून. बुवा, हा, जर तुमच्याकडे खरोखर ठोस पुरावा असेल, ग्रंथाचा आधार असेल तरच माझ्या विषयाला हात घाला. हा, इथं अन्यथा या पब्लिकला इथं झोंडवायची कामं कराल. हा, कशी खोलून सपट लोशन लावू की झेंडू बाम लावू, सपट लोशन लावू की झेंडू बाम लावू? झेंडू बाम बुवाना झेपल काय? झेंडू बाम झेपल ना? बघा, नंतर जर भावकीची कंदाल बसली, भावकी उद्या मी इथे बसली मिटिंगला, हा, तर मी उपस्थित राहणार नाही, तुम्ही इथे हजर राहायचं नक्की ना. झेंडू बाम लावून बघा घ्या.
आहे तुमची माझी पहिलीच भेट, प्रश्नाचा अभ्यास करा हो नीट, जरा बघा ग्रंथ चाळून, बुवा बोला तोलून मोलून, नाहीतर मारीन खोलून, बुवा बोला हो तोलून, तुमची मारीन खोलून. आहे तुमची माझी पहिलीच भेट, प्रश्नाचा अभ्यास करा हो नीट, तुमची माझी पहिलीच भेट, प्रश्नाचा अभ्यास करा हो नीट, जरा ग्रंथ चाळून. सांग कोण सद्गुरु चोली पाताळने सुनाला, सूर्यनारायणाची तो लग्नास तयार झाला, त्या सद्गुरुचा सांगावं नाव, मगच मारा मिशी बताव, त्या सद्गुरुचा सांगावं नाव, मगच मारा मिशी बताव, नाहीतर काढीन सोलून, बोला तोलून मोलून, नाहीतर मारीन खोलून, बुवा बोलून मोलून, नाहीतर मारीन खोलून. हो बुवा बोला तोलून मोलून, बुवा बोला तोलून मोलून. बुवा जरी शक्तीवाला असलो, जरी कलगीवाला असलो, जरी आज बाईची बाजू मांडत असलो, बुवा बोला तोलून मोलून, नाही तर तुमची मारीन खोलून. आणि म्हणून या ठिकाणी बुवा तुम्हाला झेपल एवढ्या ताकदीची बारी दिलेली आहे, कारण खरोखर सांगतोय बुवा आज माझा मूड ऑफ आहे. खरोखर सांगतो मित्रांनो, माझा आज मूड ऑफ आहे. तुम्हाला झेपल हा तेवढ्या ताकदीची बारी दिली, दुसऱ्या बारीत याल आणि इथं काय पानसट बोलाल, शाप याड काढून टाकीन. हा परत बारी करायच्या लायकीची ठेवणार नाही बुवा. हा तुम्ही अजून बघितलं नाही बुवा माझा इंगा. आणि म्हणून तुम्हाला सुद्धा पहिल्या बारीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझी प्रथम फेरी इथे थांबवतो, संपन्न झाली असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.